श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुम्हाला पण कधी कधी असा विचार येतो का की मी कोणाचं वाईट केलं नाही तरी माझ्या आयुष्यात एवढं दुःख का आहे? कोणी सहज यशस्वी होतं आणि कोणी कोणी प्रयत्न करून पण अपयशी का ठरतं? तर याचं उत्तर आहे की मागच्या जन्माचं कर्म. आपलं शास्त्र सांगतं की आत्मा अमर आहे. शरीर बदलतं पण आत्मा नाही, आणि आत्म्यासोबत येतं ते कर्माचं ओझं. मागच्या जन्मात आपण जे विचार केले, जे शब्द बोललो आणि जे कृत्य केली त्याचं फळ या जन्मात मिळतं. चांगलं केलं असेल तर या जन्मात सुख, समाधान आणि योग्य माणसं मिळतात, आणि जर वाईट कर्म केलं असेल तर कारण न समजता जीवनात दुःख, अडचणी, अपयश पदरी पडतं. म्हणूनच काही लोक काही काही लोक जन्मताच खूप श्रीमंत असतात, तर काही लोकांना आयुष्यभर खूप संघर्ष करावा लागतो. काही लोक निरोगी असतात तर काही लोक जन्मताच खूप आजारी राहतात. मग हे सगळं काही शिक्षा नाहीये, तर हे आहे कर्माचं गणित. देव कोणालाही अन्याय करत नाही, तो फक्त आपल्याच कर्माचं फळ देतो. पण एक गोष्ट महत्वाची आहे, ती लक्षात ठेवा की हे सगळं कायमचं नसतं. या जन्मात केलेलं चांगलं कर्म मागच्या जन्माचं वाईट कर्म नष्ट करू शकतं. मग सेवा, दान, सत्य, नामस्मरण आणि श्रद्धा यांनी कर्माचं ओझं हलकं होतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की भोग भोगल्याशिवाय सुटका नाही, पण श्रद्धेने भोग हलके होतात. म्हणून जे चालू आहे त्यावर राग करू नका. हे तुमचं शुद्धीकरण आहे. आज चांगलं करा, कारण उद्याचं आयुष्य आजच्या कर्मावर उभं आहे. श्री स्वामी समर्थ.